श्री सुरगीश्वर सांस्कृतिक भवनाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथील सुरगीश्वर सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी मठाधिपती गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी, वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ, कृषीमंत्री धनंजय मुंडे, खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय अधिकारी बाबासाहेब वाघमोडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, अभियंता अभिजित चौगले, नूलच्या सरपंच प्रियंका यादव, उपसरपंच प्रवीण शिंदे, NY Patil, Babasaheb Patil, Jaysingrao Chavan, गुरुकुलमधील शिष्यगण मुरुगेंद्र हिरेमठ, ईश्वर स्वामी, गणेश जंगम, शिवानंद स्वामी, कार्तिक हिरेमठ यांच्यासह अन्य मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री सुरगीश्वर सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी अंदाजे 5 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून या भवनातून सर्वसामान्यांची मंगल कार्य व इतर कार्य संपन्न होणार आहेत. तसेच या भवनात सैनिक पूर्व प्रशिक्षण वर्ग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व सेंद्रिय शेती प्रशिक्षण केंद्र असणार आहे. सीमा भागातील नागरिकांसाठी हे भवन उपयुक्त ठरणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची श्री सुरगीश्वर संस्थान मठाला भेट. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्री सुरगीश्वर संस्थान मठाला भेट देऊन गुरुलिंगैक्य श.ब्र. चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजींच्या समाधीचे दर्शन घेतले. तसेच श्री सुरगीश्वर मठाची पाहणी करून मठाधिपती श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींसोबत संवाद साधला. श्री सुरगीश्वर संस्थानने विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपली आहे. या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या श्री सुरगीश्वर सांस्कृतिक भवनच्या माध्यमातून कोल्हापूरच्या आध्यात्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक चळवळीला गती देण्याचं काम घडेल, असा विश्वास यावेळी उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी व्यक्त केला. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे आदी उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यांनी स्वागत केले. श्री सुरगेश्वर संस्थानच्या वतीने करण्यात येणारी सेंद्रिय शेती, गुरुकुल व सामाजिक उपक्रमाची माहिती यावेळी उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी घेतली. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.